हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर सकाळी सकाळी मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. आत्ताचं टायमिंग आहे बघा ताईंनो, 8:15 8:30चं हे टायमिंग आहे. तर सासूबाईंना वाटाण्याची आमटी फोडणीला घालतायत, तर तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर ही इंडक्शन शेगडी आहे, त्यावर हा ॲल्युमिनियमचा कुकर ठेवलेला आहे. लसूण चेचून त्यामध्ये घातलेला आहे आणि लसूण भाजल्यानंतर पहिल्यांदा एक पळी तेल घातलेलं आहे. एक पळी तेल घातल्यानंतर लसूण चेचून घातला. लसूण चेचून घातल्यानंतर लाल तिखट आणि चिकन मसाला जो आहे एव्हरेस्टचा, तो चिकन मसाला घातलेला आहे. हळदही होती त्यामध्ये, थोडीशी चिमूटभर हळद आणि मीठ हे घातलेलं आहे. त्यानंतर ज्वारीचं पीठ त्यामध्ये घातलेलं आहे त्या तेलामध्ये. आणि मग त्यानंतर आपण टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. ही पेस्ट टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. तर ही अशी अगदी साधी सिंपल वाटाण्याची भाजी आहे. तर अशा पद्धतीनं आमच्याकडं फोडणी घातली जाते. अगदी साधी पद्धत आहे, जास्त काही वाटण वगैरे लागत नाही यासाठी. तर आता हे सगळं भाजल्यानंतर आपल्याला ना ताजा वाटाणा सोललेला यामध्ये घालायचा आहे. तर वाटाण्यामध्येच आईने ना कोथिंबीर चिरून घातली होती. आता तोच वाटाणा त्यामध्ये घातलेला आहे आणि आता हा वाटाणा आहे ना मस्तपैकी या फोडणीमध्ये ना परतून घेणार आहोत. आता ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ थोडंसं आपल्याला या ही आमटी करताना लावायचं आहे. तर यासाठी लावायचं आहे की आमटीला ना छान असा दाटसरपणा येतो, आमटी अशी पातळ होत नाही. आणि थोडंसं ना म्हणजे पाणी घालून उकळी फुटलं ना की आपल्याला परत वरून शेंगदाण्याचा कूटसुद्धा यामध्ये घालायचा आहे. तर अशी ही आमटी आहे, अशी ही पद्धत आमच्याकडची साधी सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली. अगदी झटपट होणारी आहे. आणि आज सासूबाई फोडणी घालत होते, तर चला म्हटलं तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करूया. बघा, उकळी फुटल्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि आमटी बघा किती छान मस्त अशी दाटसर झालेली आहे. तर पाणी थोडंसं वाढवलेलं आहे, जेणेकरून ना जास्तच घट्ट पण होऊ नये आणि वाटाणा शिजायला वेळ लागणार आहे. तर एक किंवा दोन शिट्ट्या काढून घेणार आहे आणि वाटाणा पटकन शिजला की अशी आपली मस्त टेस्टी आमटी तयार होणार आहे. आमटी म्हणा, पातळ कालवण म्हणा, रस्सा भाजी म्हणा, तुम्ही ह्याला काहीही म्हणू शकता. तर इकडं बघा आता ना मस्तपैकी तांदूळजाची भाजी केलेली आहे. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात मला काही माहिती नाही आहे खरं तर, पण आमच्याकडे तांदूळजाची भाजी म्हणतात. तर तोंडी लावायला पालेभाजी आहे, खाल्ल्याच पाहिजे. मोसम कुठलाही असो, पालेभाज्या भरपूर प्रमाणात, त्यामध्ये लोह सगळीच तर जीवनसत्व असतात, त्यामुळं तर पालेभाजी केलेली आहे. त्यामध्ये मिरची आणि लसूण घालून पालेभाजी केलेली आहे. लसूण आपल्या आहारामध्ये खाण्यात भरपूर असावा.
तर इकडं भातसुद्धा शिजत घातलेला होता, थोडंसं पाणी घातलेलं आहे त्यामध्ये आणि इकडं मी पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आता मऊसूत असं पीठ मळून ठेवलेलं आहे आत्ताच आणि ते छान मुरणार आहे. तर लगेचच त्यावर झाकण ठेवते. तर इकडं बघा परत पुन्हा ना सासूबाईंनी ना भाजी हलवायला घेतलेली आहे. म्हणजे ना भाजी शिजल्यानंतरसुद्धा ना छान अशी मोकळी मोकळी होते, मेथीची भाजी जशी होते ना तशीच. तर ती आपण अशी सतत हलवत राहायची, कारण ही भाजी शिजायला खूप कमी वेळ लागतो आणि स्वतःचंच पाणी भरपूर सुटतं या भाजीला, त्यामुळं ती सतत अशी हलवावी लागते, नाही तर मग ती अशी एकदम गिजगी होऊन जाईल. तर असो, आता बघा इकडे 8:45 वाजलं होतं, टायमिंग तुमच्याबरोबर शेअर केला. सकाळी 8:45 वाजता आमचा स्वयंपाक रेडी झाला होता, कुकरची शिट्टीसुद्धा झालेली आहे. आणि इकडं चहा आहेत बघा, चहा काळा चहा आता आम्हाला प्यायला घ्यायचा आहे. स्वयंपाक तर झालेला आहे, 8:45 वाजलेले आहेत. तर ही सगळी गडबड कशासाठी चाललेली आहे ताईंनो? लवकर सगळं घरातलं काम आवरून शेतात जायचं आहे. तर आता काय करते, चहा घेते, देवपूजा झाली की चहा घेते आणि लगेचच चपाती लाटायला घेणार आहे. तर अशी आजची थाळी असणार आहे, मस्त वाटाण्याची रस्सा भाजी, तांदूळाची भाजी तोंडी लावायला, भात आणि चपाती. आणि मग जर कोणाला काही वाटलंच तर मग तोंडी लावायला एखादा आंबा कापून घेतात किंवा कैरी, असं कोणीही काहीही खातं, ज्याला जी गोष्ट तोंडी लावावीशी वाटते तर ती गोष्टी, किंवा एखादा पापड वगैरे कोणीतरी भाजून घेतं, असं असतं. तर सकाळचं हे वातावरण आहे. दार उघडल्यानंतर आमच्या किचनचं दार जर बंद केलं तरच गॅस चालतो, नाहीतर आमच्या किचनमध्ये भरपूर सुसाट्याचं वारं सुटतं. सकाळ जरी असली तरी किंवा संध्याकाळ दिवसभर जर तुम्ही ते दार उघडं ठेवलं तर जोरात असं वारं सुटल्या म्हणजे सुटतंच सुटतं किचनमध्ये. तर भरपूर असं व्हेंटिलेशन मिळतं घराला. तुम्ही आता हे तोरणसुद्धा बघत असाल हलताना, भरपूर वारं सुटलेलं आहे. आणि पप्पा गेलेले आहेत शेतामध्ये पाण्याची बाटली घेऊन. आयुष आत्ताच नुकताच उठलेला आहे, त्याची आंघोळ वगैरे झाली आणि लगेचच त्याला नाश्ता करायचा आहे. तर त्याला मी म्हटलेलं स्वयंपाक तयार झालेला आहे, जेवून घे. तर मुलांना सकाळी सकाळी जेवायचं नसतं, त्यांना आधी नाश्ता हवा असतो आणि मग जेवण हवं असतं. आणि आमचं कसं असतं, जेवण 9च्या आत तयार असतं. तर माझं कसं असतं की आता जेवण तयार झालेलं आहे ना, तर मग पोटभर जेवून दिवसभराचा जो काही वेळ आहे तो आपल्याला मग कामासाठी मिळतो. नाही तर मग आत्ता नाश्ता करा, मग परत थोड्या वेळाने जेवा, मग यामध्ये भरपूर असा वेळ निघून जातो. तर माझं कसं असतं की तयार झालेलं आहे ना, तर मग पटकन आपण जेवणच घेऊया. एकदा पोटभर सकाळी सकाळी जेवलं की मग डोक्याला ताप नाही, मग दिवसभराचा जो काही वेळ आहे ना आपल्याकडे भरपूर असा वेळ मिळतो, तो आपल्या कामासाठी आपल्याला देता येतो. तर इथे आता ना कैरी तोडून आणलेली आहे झाडाची, मस्तपैकी कट केली, स्वच्छ धुतली, हळद मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे त्यामध्ये.
छान अशी मिक्स करायची आहे. तर ही झाडाची ना शेवटची कैरी म्हणजे या मोसमातली, आता आंबा पिकायला लागणार आहे आणि कैरी काही लवकर खायला मिळणार नाही. आता ही शेतातली कामं आटपून झाली, बोर मारायचं चाललेलं आहे शेतात, त्यामुळं मग नंतर शेतातली कामं आटपल्यानंतर आपल्याला लगेचच आंबा काढायला घ्यायचा आहे. तर आता मुलं इकडं आयुष नाश्ता करायला बसलेला आहे, देवांश नुकताच उठून बसलेला आहे आणि आजीबाबांची गडबड चाललेली आहे. आजीबाबा निघालेले आहेत शेतात. तर असो ताईंनो, आता इकडे ना स्वयंपाक पाणी झालेला आहे, सगळं झालेलं आहे, घरातलं काम आवरून झालेलं आहे, झाडलोट झालेली आहे, सगळी कामं ना पटापट 10च्या आत आटपलेली आहे. तर आता ना सकाळी सकाळी मी काय केलं, सगळी कामं आटपल्यानंतर ना कपाट आवरलं होतं. तर आहोंचे जे कपडे आहेत ना सगळे अस्ताव्यस्त पडले होते इकडं तिकडं, तर ते आवरलं होतं. तर त्यांनी काय केलं, धुतलेले कपडे आणि न धुतलेले कपडेसुद्धा एकत्र केले होते. तर ते सगळे कपडे मी आधी म्हणजे निवडून काढलेले आहेत. अक्षरशः धुतलेले कपडे जे आहेत ना ते व्यवस्थित घडी घालून ठेवले आणि न धुतलेले जे आहेत ना ते काढले. तर मला ना 7-8 पॅन्टी ज्या आहेत त्या भरपूर अशा मळलेल्या दिसल्या मला. तर मी सकाळी सकाळी मशीन लावली होती कपड्यांची, सगळ्यांच्या आंघोळ्या सकाळी सकाळी लवकर आटपल्या होत्या. तर मग म्हटलं की परत आता हे जर मशीनला मी कपडे लावले जीन्स वगैरे तर त्या काही स्वच्छ निघणार नाहीत, तर मग वेळ पण आहे तर चला भिजत घालूया म्हणून मग हे सगळे ना जीन्स मी दुपारी भिजत घालायला इकडे आलेले आहे. तर थोडा वेळ आता मी हे कपडे भिजत ठेवणार आहे आणि मग जे काही माझं काम आहे यूट्यूबचं एडिटिंग किंवा व्हॉइस ओव्हर वगैरे आहे, हे सगळं यूट्यूबचं काम मी करून घेणार आहे. परत थोडासा वेळ मिळाला ना तर मग मी काय करते, शिलाई मशीनवर ब्लाऊज शिवत बसते. तर आता इकडे बघा किचन कट्टा आवरून घेतलेला आहे. खाली कपडे भिजवून आल्यानंतरसुद्धा माझं काम भरपूर झालं होतं. किचन कट्टा क्लीन केला, परत शिलाई ब्लाऊजही मी शिवलेला होता आणि यूट्यूबचं कामसुद्धा माझं झालं होतं. यूट्यूबचं कामासाठी मला अर्धा पाऊण तास तरी लागला होता. मग त्यानंतर ना खूप कंटाळा आल्यानंतर ना फ्रेश म्हटलं काहीतरी व्हावं ह्यासाठी ना काहीतरी आपण पिऊयात. तर मग इथं मी पेरूचा सरबत घेतलेला आहे, जो की माझा खूप फेवरेट आहे. तुम्हाला जर आवडला ना तर नक्की तुम्ही घ्या, कुठेही मिळेल, म्हणजे इझिली अवेलेबल होईल. मी ही इथं मॅप्रो कंपनीमध्ये हा घेतलेला आहे. तर कट्टा वगैरे असा क्लीन असला, घर अगदी स्वच्छ असलं ना की जरा बरं वाटतं. तर दुपारची वेळ आहे ही आणि सकाळी सकाळी माझं जेवण झालं होतं, तर त्यामुळं दुपारचं काहीतरी थंड असं प्यावंसं वाटतं. आणि माझा तर हा सरबत फेवरेट आहे. तर हा पेरूचा असल्यामुळं त्यामध्ये ना चाट मसाला, लाल तिखट मीठ घातलं ना तर अक्षरशः पेरू खाल्ल्याचा फील येतं. तर त्यामुळे तुम्ही नक्की हा एकदा ट्राय करून बघा.
खूप भारी फ्लेवर आहे हा, इतका मस्त लागतो ना. तर तुम्ही जर कधी आला मॅप्रोमध्ये किंवा तुमच्याकडे आसपास मॅप्रो कंपनी असेल तर पेरूचा तुम्ही सरबत घ्याच आवर्जून, इतका मस्त लागतो. आणि त्यामध्ये चाट मसाला, मीठ किंवा लाल तिखट घातलं ना तर चक्क पेरू खाल्ल्यासारखा म्हणजे खाल्ल्यासारखी टेस्ट येते. इतका भारी हा सरबत आहे आणि हा पिल्यानंतर इतकं फ्रेश वाटतं ना.
मग तुम्हाला दिवसभर जरी काम असेल ना तरी तुम्ही दिवसभराच्या कामाचा जो स्ट्रेस आहे तो सगळा विसरून जाल. इतका मस्त हा सरबत लागतो, तर मला तर खूप आवडतो. जर तुम्हाला हवा असेल तर बाजूला मी <laughs> स्क्रीनशॉट टाकते, नक्की एकदा टेस्ट करून बघा. खूप सारे फ्लेवर आणलेले आहेत. तर पायनॅपल आहे, हा जो पायनॅपल आहे तर तो म्हणजे थोडासा आंबट लागतो, तो म्हणजे लागतो चांगला पण फेवरेट नाही आहे माझा, पेरू जास्त फेवरेट आहे. त्यानंतर कोकम आणलेला आहे आणि लिंबू सरबत आणलेला आहे. हा तर हा थोडासाच केलेला आहे कारण हा कुणालाच घरात आवडत नाही आहे. पण त्यातल्या त्यात आहे ना पेरू भरपूर जणांनी म्हणजे पाहुणे जरी आले ना तरी पेरूचा सरबत मी सगळ्यांना दिलेला आहे. इतका मस्त लागतो, खूप छान टेस्ट आहे याची. तर आता सरबत पिते आणि पुढच्या कामाला लागते.
तर हा पेरूचा सरबत असा आहे की त्यामध्ये ना चिमूटभर साखरसुद्धा घालण्याची गरज नाही. तो क्रशच बनवलेला आहे त्यांनी पेरूचा साखर घालून, तर मस्त एकदम म्हणजे टेस्ट भारी लागते त्याची. तर त्यामध्ये ना तुम्हाला जर म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला त्यामध्ये मीठ, चाट मसाला, लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा प्लेन जरी पिला ना नुसता तरी भारी आहे. आणि पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठी झटकीपट बनणारा हा सरबत आहे. तर खरंच मला खूप आवडला म्हणून तुमच्याबरोबर मी शेअर केला. तर इकडं आता लगेचच दोघांनी लिंबू सरबत बनवायला घेतलेलं आहे. हे लिंबू सरबतचं जे सरबत आणलेलं आहे मी तर त्यामध्ये साखर ॲड केलेली नाही आहे, साखर आपल्याला ॲड करावी लागते आणि मुलं तर तसंच पाण्यामध्ये ओतून पितात, साखरही घेत नाहीत, कसं त्यांना आवडतं काय माहिती. तर असो.
तर मस्त असं वारं सुटलेलं आहे आणि खाली कपडे धुवायला आलेली आहे मी. तर म्हटलं तुम्हाला ना फळं दाखवावी. तर मस्त असे बघा डाळिंब लागलेले आहेत, तुम्हाला वर दिसत असतील. तर इकडं बघा, इकडं वर खूप मस्त मस्त डाळिंब लागलेले आहेत. आणि रामफळ जे आहे ना तर रामफळाला ना फुलं लागलेली आहेत. मग आता थोड्याच दिवसांनी फळं सुद्धा लागतीलच. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. लिंबाचे हे घडच घड आहेत.
हे बघ मम्मी, तिकडे बघ, एका फांतडीला चार आहेत. मम्मी
ए नको बाबू, नको, तू काठी नको लावू त्याला.
बघ ना, तिकडे बघ ना.
हो बघितलंय, भरपूर आहेत. हे बघ इकडं कसे डाळिंब लागलेत, मस्त डाळिंब लागलेले आहेत. चल आता कपडे धुवूया.
सुरुवातीला ना मी तुम्हाला वारच सांगायचं विसरले, नाहीतर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला वार आणि वेळ मी नक्कीच सांगत असते. आज आहे मंगळवार आणि मंगळवारची ना आमच्याकडे लाईट जाते, तर त्यामुळे सकाळी सकाळी ना मी मशीनला कपडे लावले होते, ते सगळे धुवून झाले होते. पण माझा अनुभव असा आहे की मशीनमध्ये कपडे धुण्यापेक्षा ना हाताने कपडे धुतलेले कधीही चांगले. जर तुम्हाला जर त्रास असेल किंवा घरामध्ये भरपूर कामं आहेत किंवा तुम्हाला बॅक पेन होत असेल तर तुम्ही मशीन घ्या नाही आवर्जून, नाहीतर मग तुमच्याकडे जर मशीन नसेल ना तर तुम्ही घेऊच नका. कारण ना कपडे मशीनमध्ये जास्त निघत नाही. मी माझा अनुभव सांगते, जर घ्यायचे असतील तर तुम्ही मोठमोठ्या बेडशीट किंवा रग वगैरे धुण्यासाठी मशीन चांगली आहे, पण रोजचे जे कपडे आहेत ना हाताने आपण धुतले पाहिजेत, तेवढाच आपलासुद्धा व्यायाम होतो. आणि
एक फायदा असा आहे मशीनचा की पावसाळ्यामध्ये ना कपडे छान स्पिन होऊन निघतात आणि वाळतात सुद्धा लगेच. जेव्हा माझ्याकडे मशीन नव्हते ना तेव्हा 2-2 3-3 दिवस आमचे कपडे वाळत नव्हते. तर हा एक फायदा आहे मशीनचा. आणि तोटा असा आहे की आपले कपडे अजिबात निघत नाही, भरपूर असे भिजवावे लागतात तरच आपले कपडे निघतात. आणि जीन्सच्या पॅन्टी तर अजिबात निघत नाहीत. जर तुमचे कपडे थोड्या प्रमाणात मळले असतील तरच तुमचे कपडे मशीनमध्ये निघतात, नाहीतर जास्त मळकटलेले कपडे मशीनमध्ये निघत नाहीत. आणि जर समजा आपण खेडोपाडी जर असू आणि आता आम्ही कसं गावाच्या ठिकाणी राहतो तर आमच्या पलीकडेच बघा रस्ता आहे, येताना जाताना तुम्हाला गाड्या दिसत असतील तर गाड्यांची धूळ सतत कपड्यांवर ह्याच्यावर घरामध्ये सुद्धा येत असते, तर कपडे आमचे जास्त प्रमाणात मळतात. तर मशीनमध्ये कसं आपण सगळेच कपडे एकत्र घालतो, पावडर घालतो आणि मशीन लावून देतो, मग ती गोल गोल फिरते फिरते फिरते, मग अशाने तरी काही मळ निघत नाही. आपण हाताने जसा एक एक कपडा स्वच्छ धुतो आणि विसळतो तसे मशीनमध्ये कपडे निघतच नाहीत. तर आपल्यासाठी सुद्धा ना ते योग्य नाही आहे. म्हणजे काय होतं, माझा अनुभव सांगते की जेव्हा मशीन नव्हते तेव्हा मी कपडे धुवायचे ना तर माझे गुडघे किंवा माझा जो काही व्यायाम आहे, रोजची ही एक्सरसाइज असते, काम जे आहे ना आपलं जे काम ते आपली रोजची एक्सरसाइजच आहे. एक वेळेस आपण एक्सरसाइज करणार नाही, कंटाळा करू एक्सरसाइज करायचा, पण काम आपण हे आवर्जून करत असतो. तर त्यामुळं ना हे जे काम आहे, हे जे रुटीन आहे ना ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. तर तुमच्याकडे जर मशीन नसेल ना ताईंनो, अजिबात मशीन घेऊच नका, मशीनचा काही फायदा नाही आहे. जर म्हणजे त्याच पैशाची तुम्ही योग्य तिथं इन्व्हेस्टमेंट करा असं मला वाटतं. आणि मी तर घेतलेली आहे, तर मला तरी आता कंटाळा येतो त्यामध्ये धुण्याचा, कपडे धुण्याचा. आणि जेव्हा ज्या वेळेला जास्त कपडे असतील ना त्यावेळेला मी अशी मस्तपैकी बागेमध्ये हवेत बसते आणि सगळे कपडे स्वच्छ धुते. तर 1-2 तास कपडे भिजत घातले आणि थोडासा वरून साबण लावून मस्तपैकी ब्रशनं कपडा घासला ना की आपला अगदी मनासारखा निघतो. आणि 2-3 वेळा छान असा धोपटायचा, आपटायचा, मग असा छान खळखळून स्वच्छ असा कपडा निघतो, तसा मशीनमध्ये निघत नाही. तर असो, फायदे तोटे मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. माझा थोडाफार जो अनुभव होता तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जर तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की मशीनचा नक्की काय फायदा आहे किंवा असं धुतल्याने चांगलं निघतं का, तुम्हाला कसं काय वाटतं ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर असो आता बघा छान खळखळून इसळून मी हे जे गेट आहे ना ते स्वच्छ धुवून त्यावर मी ह्या पॅन्टी निथळत ठेवलेल्या आहेत.
तर एवढंच काम होतं आजच्या ब्लॉगमध्ये आणि एवढ्या खूप हा जो अनुभव आहे मी तो तुमच्याबरोबर शेअर केला. परत छोट्या मोठ्या टिप्स आणि रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आता दुपारची वेळ झालेली आहे आणि जे ते आता आपल्या घरामध्ये निवांत जेवत बसलेलं असणार आहे. आता हे टप वगैरे स्वच्छ धुतल्यानंतर लगेचच मी आता ह्या निथळलेल्या ज्या पॅन्टी आहेत तर त्या टपमध्ये गोळा करणार आहे आणि बागेतच वाळत घालणार आहे. जोपर्यंत थोडंसं ऊन पडलेलं आहे तोपर्यंत त्या निथळून जातील. मशीनमध्ये तर काही स्पिन करायला टाकणार नाही आहे आणि बागेतच छान वाळतात. आणि ह्या ज्या म्हणजे हे ग्रीन नेट जे लावलेलं आहे ना, तर जेव्हा जेव्हा आम्ही झाडांना पाणी देतो ना तेव्हा तेव्हा आम्ही म्हणजे हे ग्रीन नेट आहे ना सगळं स्वच्छ धुवून टाकतो. आता इथे बघा ताईंनो, शेजारच्या ज्या ताई आहेत ना त्यांच्याबरोबर मी इकडे गप्पा मारत उभी राहिलेली आहे. त्या ताई मला विचारतायत, झालं का तुझं काम, तू जेवली का? असंच प्रत्येकाचे हालचाल विचारत असतो. मग तू यावेळेस माहेरी नाही गेलीस तर तिकडं जास्त उन्हाळा असतो माझ्या माहेरी, त्यामुळं मी या उन्हाळ्यामध्ये माहेरी गेली नाही आणि दिवाळीमध्ये सुद्धा मला जायला मिळालं नाही, काही कारण असतं. पण असो, माहेरचे सुद्धा ब्लॉग पडतीलच लवकर. तर आता ह्या सगळ्या पॅन्टीना बागेतच मस्तपैकी वाऱ्याला वाळत घालणार आहे. असा होता आजचा ब्लॉग. अगदी साधा सिंपल साध्या टिप मी तुमच्याबरोबर शेअर केल्या. मशीन आणि हाताने कपडे धुण्यामधला जो फरक आहे, माझा अनुभव तो मी तुमच्याबरोबर शेअर केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.